गोळीबार करून पसार झालेले 4 आरोपींपैकी 2 आरोपींना शहर पोलिसांनी ठोकल्या बेड्या. कोपरगाव शहरामध्ये आणि दिवाळीच्या काळामध्ये शहरातील निवारा कॉर्नर येथे दिनांक 13 ऑक्टोबर रोजी डॉक्टर झिया हॉस्पिटलसमोर 11:30च्या सुमारास एकास लाथाबुक्क्यांनी मारहाण करत त्याच्यावर गावठी कट्ट्यामधून गोळीबार करण्यात आला होता. यामुळे कोपरगाव शहरात एकच खळबळ उडाली होती. दरम्यान याबाबत विविध वर्तमानपत्रात बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये याबाबत फिर्यादी तुषार महाले याच्या फिर्यादीवरून दत्तू साबळे, राहुल शिदोरे, चेतन शिरसाट, सिद्धार्थ जगताप राहणार सर्व कोपरगाव यांच्या विरुद्ध कलम 307, 323, 504, 34 सह आर्म ॲक्ट 3/25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरचा गुन्हा करून आरोपी हे पसार झाल्याने आरोपींचा शोध घेण्याकरता पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, कोपरगाव शहर पोलीस स्टेशन यांनी पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे, गणेश काकडे, राम खारतोडे, संभाजी शिंदे, बाबासाहेब कोरेकर, यमुनाजी सुंबे, महेश फड यांचे पथक तयार करून सदर पथकाने नाशिक, अहमदनगर व इतरत्र जाऊन आरोपींचा शोध घेतला, परंतु आरोपी हे मिळून आले नव्हते. दिनांक 14 डिसेंबर 2023 रोजी रात्री आरोपींपैकी चेतन सुनील शिरसाट, सिद्धार्थ प्रकाश जगताप हे सिन्नर येथे एका हॉटेलमध्ये असल्याची गोपनीय माहिती मिळाल्याने पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सिन्नर येथे जाऊन सदर हॉटेलमधून आरोपी चेतन सुनील उर्फ सदाशिव शिरसाट वय 25 वर्ष राहणार निवारा, सिद्धार्थ प्रकाश जगताप वय 26 वर्ष राहणार टाकळी नाका कोपरगाव यांना ताब्यात घेऊन कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला घेऊन येऊन आरोपितांना सदर गुन्ह्यात अटक केली आहे. आरोपींचा माननीय न्यायालयातून 3 दिवस पोलीस कोठडी रिमांड मंजूर झालेला आहे. आरोपींकडून गुन्ह्यात वापरलेले हत्यार जप्त केलेले आहेत. सदर गुन्ह्यातील इतर आरोपींचा शोध घेण्याकरता एक पथक रवाना केले असून आरोपींचा शोध घेणे सुरू आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.